मेथीची भाजी म्हटलं की आपण एकतर सुकी भाजी बनवतो किंवा मग हिरव्या वाटणातली रस्सा भाजी, या दोनच प्रकारच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर मार्केटमधून कोणताही नवीन मसाला न आणता घरच्याच साहित्यामध्ये एकदम हॉटेलसारखी चव असणारी लसुनी मेथी एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लसुनी मेथी बनवण्यासाठीची सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची जिन्नस म्हणजे मेथी. तर अशी छोटी छोटी पानं असलेली मेथीची एक जोडी मी निसून घेतलेली आहे. भाजी जास्त कोवळी असेल तर थोड्याफार काड्या घेतल्या तरीही चालतील. त्यानंतर एका गाळणीमध्ये टाकून भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि भाजीमधलं पाणी निथरलं की नंतर अशी जाडसर भाजी आपल्याला कापून घ्यायची आहे. त्यानंतर भाजीसाठीचं वाटण तयार करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक टेबलस्पून भाजलेले तीळ, एक ते दीड टेबलस्पून फुटाणा डाळ, डाळीऐवजी तुम्ही दोन टेबलस्पून भाजलेलं बेसन वापरू शकता. त्यानंतर दोन ते तीन टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला एकदा कोरडे वाटून घ्यायचे आणि नंतर यामध्ये पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. भाजीसाठीचं वाटण तयार झालेलं आहे. आता एका कढाईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेऊया. यामध्ये सहा ते सात लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. लसूण हलकासा सोनेरी झाला की यामध्ये आपण कापून घेतलेली मेथी टाकून घेणार आहोत. हाय फ्लेमवरच एक ते दोन मिनिट मेथी तेलामध्ये छान परतून घ्यायची. हाय फ्लेमवर परतवून मेथीचं प्रमाण कमी झालं की गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर पुन्हा एक ते दोन मिनिट आपण मेथी छान परतून घेणार आहोत. पूर्ण तीन ते चार मिनिट मेथी परतवल्यानंतर मेथी एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढाईमध्ये मी चार ते पाच टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं आणि दोन टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन लाल मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. लसूणी मेथीमध्ये लसणाचं प्रमाण जास्त वापरलेलं असतं, त्यामुळं लसूण थोडासा जास्तच वापरायचा आहे. लसूण जास्त परतू न देता लगेच यामध्ये एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा छान सोनेरी रंगावर परतला की यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकूया. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर पूर्ण भाजीसाठीचं लागणारं मीठ मी आत्ताच टाकून घेतलेलं आहे. लो फ्लेमवर एक मिनिटभर टोमॅटो तेलामध्ये छान परतून घेतला की नंतर यामध्ये पाव टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टेबलस्पून धणा पावडर आणि यामध्ये अर्धा टेबलस्पून गरम मसाला टाकायचा आहे. हे सगळं एकत्र करून एक मिनिटभर मसाले आणि कांदा टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी यावरती झाकण ठेवून कडेने तेल सुटेपर्यंत मसाले छान शिजून घ्यायचे आहेत.
दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून घेऊया. मसाल्यांमधलं पाणी कमी होऊन कडेने तेल सुटलेलं आहे. आता एका पळीने किंवा चमच्याने होईल तेवढं कांदा आणि टोमॅटो आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं ढवळत कडेने तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर मी पाणी गरम करून सुरुवातीला वाटण करून घेतलेलं होतं, त्याच भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण चार ते पाच मिनिट भाजी शिजू देणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपण फुटाणा डाळ किंवा जर बेसन वापरलेलं असेल तर भाजी थोडीशी थंड झाली की खूप जास्त प्रमाणात घट्ट होते, तर त्या अंदाजानुसार सुरुवातीला पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. पाणी टाकून हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेतली की गॅसची फ्लेम लो करूया. ग्रेव्हीच्या वरच्या बाजूनं तेल दिसायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये परतून घेतलेली मेथी टाकून घेऊया. मेथी टाकल्यानंतर एक ते दोनच मिनिट आपण भाजी शिजवून घेणार आहोत. ही भाजी मुळातच थोडीशी घट्टसर असल्यामुळं साधारणतः अशी कन्सिस्टन्सी आपल्याला भाजीची ठेवायची आहे. आता गॅस बंद करूया आणि गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत भाजी सर्व करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा. धन्यवाद.